की भाषणामध्ये तुम्ही असं म्हणला होता की कपिल पाटलांना पाडण्याचं काम आम्ही करू आणि आता त्या ठिकाणी तुमची भूमिका काय असणार?
कपिल पाटलाचं पाडण्याचं म्हणजे त्यांनी त्याला एक वर्षाचा टाइम लिमिट दिलेलं आहे. जर समाजाची कामं केली नाहीत, आता मुरबाडवाले आमचे आहेत, शहापूरवाले आहेत, त्या लोकांची जर कामं नाही केली तर मग काय? तू समाजाचा असून जर समाजाच्या गोरगरिबांच्या कल्याणासाठी काम करत नसेल तर मग त्याच्यासाठी समाज सक्षम आहे तिकडे.
कपिल पाटलांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये आगरी समाजाचं काम केलं ना अशी चर्चा, असं असताना त्या ठिकाणी बाळामामा सुद्धा इच्छुक आहे. जर असं झालं तर आगरी सेनेची तिथे भूमिका काय असणार आहे? दुविधा असं असणार आहे की दोन जर आगरी उमेदवार उभे असतील तर तुमचा निर्णय काय असणार?
नाही, केवळ केवळ एकाच समाजाचे दोन माणसं उभी राहिल्यात म्हणून आमचा संभ्रम काही होणार नाही. जो या आगरी सेनेच्या माध्यमातून काम करणार असेल आणि आगरी सेनेला मदत करणार असेल त्या माणसाचा विचार करण्याचा आम्ही विचार करू.
साधारण बैठकीमध्ये आमचे जे कार्यकर्त्यांनी जे मतं मांडली ही एवढी प्रखर आहेत, कारण का आगरी सेनेकडे आता निर्णायक मतदान, निर्णायक मतं आलेली आहेत, कारण का पार्ट्यांमध्ये विभागले गेलेले आहेत, पार्ट्या चोरीला गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे आगरी सेना जो निर्णय घेईल तो कॅन्डिडेट निवडून येईल.
विरुद्ध असेल त्यांच्या विरुद्धच आम्ही असू, जे त्यांच्या बरोबर जातील त्यांच्या विरुद्ध आगरी सेना तिकडे असेल असं मला वाटतं की महाराष्ट्राची ती मला त्याच्यात फ्रीडम देईल.
मी दीपक कोटेकर. आपण जर पाहिलं तर Loksabha निवडणुका जाहीर झालेल्या, असं असताना महाराष्ट्रामध्ये 7 जिल्ह्यामध्ये आगरी सेना जोमाने काम करते आणि गेल्या कित्येक वर्षापासून आगरी सेनेचा या ठिकाणी दबदबा आहे. असं असताना या 7 जिल्ह्याचं जे निर्णायक भूमिका असणार आहे ती आगरी सेनेकडे असणार आहे. आणि आता जर आपण पाहिलं तर बऱ्यापैकी खासदार जे आहेत ते आता आगरी सेनेला भेटण्यासाठी, आगरी सेनेच्या बड्या नेत्यांना भेटण्यासाठी प्रयत्न करतायत, संपर्क साधतायत. जाणून घेऊया, आज आगरी सेनेची सर्वसाधारण सभा या ठिकाणी पार पडलेली आहे. आगरी सेना नेमकं कुणाला पाठिंबा देणार, आगरी सेना नेमकं कोणाला पाडणार, आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत आगरी सेनेचे नेते आहेत. सर, तुम्ही आता म्हणालात थोड्या दिवसांपूर्वी की आगरी सेनेला चांगलं एक बळ होतं, मुंबई ही आगऱ्यांची होती, ठाणे हे आगऱ्यांचं होतं, परंतु कुठे ना कुठेतरी आगरी समाज आता बॅकफुटला गेलेला. असं असताना या निवडणुकीत ती भरता येईल, ती जी खतखत आहे ती भरता येईल, मग असं असताना तुमची भूमिका काय असणार?
आता इलेक्शन जे आलेलं आहे त्या इलेक्शनमध्ये आम्ही काय निर्णय घ्यायचा त्याच्यासाठी आमच्या फादर बॉडी आणि तालुका प्रमुख आणि काही हितचिंतक यांची आम्ही सभा घेतली, त्यांचे विचार ऐकून घेतले. त्यानंतर आता आमची कोर कमिटी बसेल आणि मग त्याच्यावर विचार केला जाईल की आपण कोणाला मदत करायची आहे. हा निर्णय आम्ही नंतर डिक्लेअर करणार आहोत की कोण कोण उभे राहिलेत, कारण त्यांचं चित्र अजून क्लिअर नाही आणि जोपर्यंत त्यांचं चित्रच क्लिअर नाही तोपर्यंत आम्ही काय निर्णय घ्यायचा. तेव्हा आमच्या साळवी साहेब हा निर्णय घेतील आणि तो आदेश सगळ्यांना पोहोचेल, आपल्यापर्यंत पण पोहोचेल आणि त्या पद्धतीने काम होईल.
आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटलांचं नाव द्यावं यासाठी आगरी समाजाचं एक मोठं आंदोलन झालेलं आणि त्याचा फायदा कुठेतरी कपिल पाटलांना झाला. परंतु कपिल पाटलांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये आगरी समाजाचं काम केलं ना अशी चर्चा आहे. असं असताना त्या ठिकाणी बाळामामा सुद्धा इच्छुक आहे. जर असं झालं तर आगरी सेनेची तिथे भूमिका काय असणार आहे? दुविधा असं असणार आहे की दोन जर आगरी उमेदवार उभे असतील तर तुमचा निर्णय काय असणार?
ना केवळ केवळ एकाच समाजाचे दोन माणसं उभी राहिल्यात म्हणून आमचा संभ्रम काही होणार नाही. जो ह्या आगरी सेनेच्या माध्यमातून काम करणार असेल आणि आगरी सेनेला मदत करणार असेल त्या माणसाचा विचार करण्याचा आम्ही विचार करू, पण आता तर आम्ही काही सांगू शकत नाही. आणि हे फक्त फॉर्म भरतायत का तर कोणी सांगावं हेच उभे राहणार आहेत, त्यामुळे त्याच्यावर कॉमेंट्स न केलेल्या बरे. जेव्हा वेळ येईल तेव्हा बघूया.
या बाबतीत आगरी सेनेची सावध भूमिका आपल्याला पाहायला मिळते. प्रदीप साळवीजी आपल्या सोबत आहेत. प्रदीपजी, बार्गेनिंग कुठेतरी व्हायला पाहिजे, कारण कुठेतरी आपण जर पाहिलं तर मुंबईमधले आगरी, ठाण्यामधले आगरी, कल्याणमधले आगरी कुठेतरी विखुरले गेलेले आहेत. इतका मोठा आगरी समाज, खरं तर आगरी समाजाची एक निर्णायक भूमिका आहे, तरी पण आगरी समाज एकत्र येत नाही. याला काय कारण आणि येणाऱ्या काळामध्ये ह्यांना एकत्र करण्यासाठी तुम्ही काय करणार आहात?
आजच्या या साधारण बैठकीमध्ये आमचे जे कार्यकर्त्यांनी जे मतं मांडली ही एवढी प्रखर आहेत, कारण का आगरी सेनेकडे आता निर्णायक मतदान निर्णायक मतं आलेली आहेत, कारण का पार्ट्यांमध्ये विभागले गेलेले आहेत, पार्ट्या चोरीला गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे आगरी सेना जो निर्णय घेईल तो कॅन्डिडेट निवडून येईल.
येणाऱ्या आता ही तर लोकसभेची निवडणूक आहे, मग येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत आणि विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही काय मागणी करणार आहात का? कोणत्या पक्षात जायला इच्छुक आहात?
आम्ही आजपर्यंत जे 37 वर्ष मी या संघटनेत तळातून काम करत आलेलो आहे, म्हणजे वयाच्या 15 वर्षापासून मी काम करतोय, तर ही संघटना कुठल्या पक्षामध्ये गेली नाही, पक्षावर दबावर ठेवण्यासाठी ही संघटना साळवी साहेबांनी काढलेली. अंकुश राहिला पाहिजे, कारण का समाजातले घटकांना, ज्या इथे भूमिपुत्रांना, ओबीसी लोकांना कसा न्याय मिळेल यासाठी साळवी साहेबांनी ही संघटना काढलेली 1986 साली, आणि तेव्हापासून आम्ही हेच काम करतो. कुठे अन्याय झाला तिथे अग्रेशन असतो, म्हणजे जिथे कमी तिथे आम्ही.
हा निर्णय कधीपर्यंत तुम्ही घेणार की तुम्ही सपोर्ट कोणाला करणार, पाठिंबा कोणाला, हा निर्णय कधीपर्यंत करणार? आता राज्यामधल्या ज्या निवडणुकी आलेल्या आहेत त्याच्यामध्ये आता निर्णायक भूमिका आल्याची वेळ आलेली आहे. मग असं असताना आपण जर पाहिलं तर दोन्ही पक्षामध्ये आपल्याला कचबूच पाहायला मिळते. मग तुमचं मत कोणाकडे जाणार आहे, कोणाला पाठिंबा देणार?
ते तर साळवी साहेब ठरवतील, पण आता जे वातावरण चालू आहे अजून काय चित्र स्पष्ट नाहीये. अजून ह्याला तिकीट द्यायची का त्याला द्यायची, कुठल्याच पक्षाचा अजून काही कारणा तो उमेदवार पण नाही सापडत.
तर ह्या ज्या गोष्टी जेव्हा फायनल होतील तेव्हा आम्ही प्रेस कॉन्फरन्स देऊन डिक्लेअर करू आणि ते साळवी साहेब जे आदेश देतील ते आम्हाला मान्य करावं लागेल.
आगरी सेनेची पुढची भूमिका आगरी सेना पत्रकार परिषद घेऊन सांगेल आपल्याला. परंतु आपण जर पाहिलं तर पालघरमध्ये आता सध्या पेच सुरू आहे. पालघरमध्ये राजेंद्र गावितांचं नाव महायुतीत चर्चेचं आहे आणि पालघरमध्ये जर आपण पाहिलं तर आगरी सेना बहुजन विकास आघाडीच्या विरुद्ध लढते. असं असताना कैलास पाटलांची भूमिका काय जाणून घेण्याचा प्रयत्न करू. पाटील साहेब, तुम्ही बहुजन विकास आघाडीच्या विरोधात लढताय. बहुजन विकास आघाडीने आपला उमेदवार जाहीर केला जरी नसेल तरी सुरुवातीच्या काळापासून ते सांगतात की आम्ही ही निवडणूक लढणार आहोत आणि दुसऱ्या बाजूला राजेंद्र गावितांचं नाव आहे, तिसरीकडे महाविकास आघाडी कदाचित बहुजन विकास आघाडीला त्या ठिकाणी पाठिंबा देऊ शकतो. मग इथे कुठेतरी पेच निर्माण होऊ शकतो. मग तुम्ही त्या ठिकाणी कशा प्रकारे काम करणार?
आज सर्वसाधारण सभेमध्ये सगळ्याच आमच्या नेत्यांनी सांगितलं की जो निर्णय Rajaram Salvi साहेब घेतील तो आम्हाला बंधनकारक असेल आणि तिकडे आम्ही भूमिपुत्रांच्या साठी लढतो आहोत भूमाफियांविरुद्ध, तर ते ज्या विरुद्ध असतील त्यांच्या विरुद्धच आम्ही असू. जे त्यांच्या बरोबर जातील त्यांच्या विरुद्ध आगरी सेना तिकडे असेल असं मला वाटतं की महाराष्ट्राची ती मला त्याच्यात फ्रीडम देईल. कारण आपण भूमिपुत्रांसाठी लढत असताना राजारामजी साळवी आणि महाराष्ट्राच्या अख्ख्या कमिटीला रिक्वेस्ट करून आम्ही ते सांगू की आम्ही जे जे लढतोय मग तो कोणत्याही पक्षाबरोबर जाऊन दे ना त्यांना, सत्तेतल्या की सत्तेच्या बाहेरच्या, ते ज्या ज्या सत्तेला सपोर्ट करतील, ज्या पक्षाला सपोर्ट करतील त्यांच्या विरुद्ध आगरी सेना पालघर जिल्ह्यात ताकदीने काम करेल.
तुम्ही गेल्या भाषणामध्ये असं म्हणला होता की कपिल पाटलांना पाडण्याचं काम आम्ही करू आणि आता त्या ठिकाणी तुमची भूमिका काय असणार?
कपिल पाटलाचं पाडण्याचं म्हणजे त्यांनी त्याला एक वर्षाचं टाइम लिमिट दिलेलं आहे. जर समाजाची कामं केली नाहीत, आता मुरबाडवाले आमचे आहेत, शहापूरवाले आहेत, त्या लोकांची जर कामं नाही केली तर मग काय? तू समाजाचा असून जर समाजाच्या गोरगरिबांच्या कल्याणासाठी काम करत नसेल तर मग त्याच्यासाठी समाज सक्षम आहे तिकडे.
तुमच्या या बोलण्यामुळे कुठेतरी कपिल पाटील धास्ती घेतलेली आणि वारंवार ते तुमच्या बड्या नेत्यांना Rajaram साळवींना भेटण्याचा प्रयत्न करतात आहेत.
Rajaram साळवीने तर डिसिजन घ्यावं, आम्ही पूर्ण संघटना राजारामजी साळवींच्या शब्दावर तिकडे ताकदीने काम करेल.
एकंदरीत जर पाहिलं तर आपण भिवंडी मतदारसंघातला जो पेच आहे हा वाढण्याची शक्यता आहे, कारण भिवंडी मतदारसंघामध्ये कपिल पाटलांची जी उमेदवारी आहे ती भाजपाने जाहीर केलेली आहे. असं असताना त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर Nilesh Sambre देखील इच्छुक आहे, परंतु आगरी सेना ज्याला पाठिंबा देईल तो उमेदवार साहजिकच निवडला जाईल. असं असताना आगरी सेना भिवंडी मतदारसंघात काय भूमिका घेईल हे कालांतराने आपल्याला कळेलच, परंतु कुठे ना कुठेतरी 7 जिल्ह्यामध्ये आगरी सेनेने जय्यत तयारी केलेली आहे. आता हे पाहण्यासारखं ठरेल की आगरी सेना भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देईल की काँग्रेसला देईल. Top 10 Maharashtra news, Thane.